ashok मामांचा मोठा निर्णय, राधा वहिनी आणि किशन मामांना काढलं घराच्या बाहेर, मालिकेत आला नवीन ट्विस्ट. राधा वहिनींनी भैरवीचे दागिने चोरण्याचा प्रयत्न केला होता. यावर अशोक मामांनी कठोर निर्णय घेऊन राधा वहिनी आणि किशन मामांना घराच्या बाहेर काढलं आहे. तर किशन मामा आता अशोक मामांना त्यांच्या बायकोचं वचन आठवण करून देण्याचा प्रयत्न करत आहेत, पण मामा आपल्या निर्णयावर ठाम आहेत. तर मामांनी घेतलेल्या या निर्णयाचे काय होतील परिणाम? राधा वहिनी आणि किशन मामा जातील घर सोडून का खेळतील नवा डाव?
माफ करा भाऊजी.
तुम्ही आमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतलाय.
रेणुताईचा भाऊ आहे, एवढं तरी आठवणीत ठेवा ना भाऊजी.
माझ्या आईचं नाव सुद्धा घ्यायचं नाही हा.
ईशा भाऊ, आता तुम्हाला आमच्या घरात जागा नाही.
भाऊजी.
कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.